हॅलो फ्रेंड, मी सुरेखा. तर आज तुमच्यासाठी परत एक मिनी ब्लॉग घेऊन आली आहे. तर मी आज बनवणार आहे मूग डाळीची भजी. त्यासाठी मी मूग डाळ अर्धा तास भिजत घातलेली, मग मिक्सरला लावून बारीक करून घेतली आणि जास्त पण बारीक नाही, मीडियम साईज. आणि मग त्यामध्ये थोडंसं बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ, लंबा लंबा कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरची, मग बाकी थोडे मसाले, हळद, लाल तिखट, मीठ आणि ते मिक्स करून मस्त, आणि पाणी टाकायची गरज नाही, ते मस्त मिक्स करून घेतलं, पाच मिनटं ठेवलं. आणि आता इकडे गॅसवर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर भ मस्त भजी बनवूया आपण. आणि भजी पण मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायची. बघू शकता कलर किती छान दिसतोय आणि मस्त मस्त क्रिस्पी दिसत आहेत भजी आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर ज्यांना ज्यांना मूग डाळीची भजी आवडतात त्यांनी प्लीज कमेंट करा कोणाकोणाला भजी आवडतात ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अकाउंटला फॉलो करा. Bye guys.